नमस्कार मित्रांनो, माझे नाव Rutvik Sunil Salunke आहे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणून दाखवणार आहे. चला म्हणूया. महाराजांची कीर्ती बेफाम, भोळ्या भोळ्यांना फुटला घाम, या कोण घालील सेने दरबार पुसती बेगन. परी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजऱ्यात तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिचा जागचा जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. गवटीप झालं दरबारात, खान निघाला मोठा दुर्भीत. त्याचं गोड दळ पाहिलं, पुन्हा भाताला ये भत्त, अंगी 10 हत्तीचं बळ, वाहणारा काफी सहसर. वाटेत भेटेन त्याला चिरती, खेचीत खानाची सेना निघली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपला न, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा जो छावा, अशा वाघिणीचा जो छावा, गनिमाला कसा छावा, धोक्यात नेहमी निगावा, भेटीचा हंग सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस सरला, दिवस सरला व ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला वेतो नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, आणि काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
महाराजांनी
महाराजांनी खानासाठी एक शानदार शामियाना उभारलेला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षेदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला. सगळ्या बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवबाच्या संगती महाला.
खाना राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखू नको जरा गैरी, झिराना झिराना जी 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 झिरा झिराना जी जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्या. कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिल खतम होतय अंगाला, चिल खतम होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपटला. त्याच्यात महाराजांनी कोता पिसवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. तडा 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 फाडलं पोताला, तडा केला खानचा कोतला. बाईले आणा जी जी, आईने आणा जी जी. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय पुनाव कौज. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. Thank you.